महिला अत्याचाराच्या घटना या दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे आणि यासाठी स्वसंरक्षण करणं स्वतः शिकायला हवं, याचा धडा पुण्यातील महाविद्यालयात आयोजित महिला स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्गातून सध्या विद्यार्थ्यांना देण्यात येतोय. पुण्यातील एस पी कॉलेज येथे लाठ्याकाठ्या घेऊन मैदानात उतरलेल्या तरुणी जुदो आणि बॉक्सिंगची प्रत्यक्षात होत असलेली प्रात्यक्षिके आणि गुंडांना दाखवण्यात आलेला हिसका याद्वारे महाविद्यालयातील तरुणींनी रुद्र अवतार धारण केला होता. विशेष म्हणजे ही केवळ प्रात्यक्षिके असली तरीही त्यामुळे उपस्थितांना अक्षरशः घाम फुटला होता. निमित्त होतं दुर्गा ब्रिगेडच्या वतीनं खास महिला आणि तरुणींच्या स्वसंरक्षणासाठी आयोजित करण्यात आलेल्या दुर्गा अभियानाचं. या अभियानाद्वारे पुण्यातील महाविद्यालयात प्रशिक्षण घेत असलेल्या मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले. गेल्या काही दिवसांच्या कालावधीत राज्यात महिला आणि तरुणींवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या वाढत्या घटनांमुळे महिला आणि तरुणींमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्यात स्वसंरक्षणाची भावना निर्माण व्हावी या हेतूनं पुण्यातील वेगवेगळ्या महाविद्यालयात दुर्गा ब्रिगेडच्या वतीनं मुलींना प्रशिक्षण देण्यात आलं. त्यावेळी महाविद्यालयीन तरुणींनी केलेल्या प्रात्यक्षिकांमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
अ, दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत मी दुर्गा अभियान एस पी कॉलेज येथे घेण्यात आलं आणि त्या अभियानामध्ये मुलींना स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण कसे घेतले पाहिजे, आत्ताची काळाची गरज बघता, प्रकरणं बघता मुलींनी स्वप्रशिक्षणाचे धडे हे घेतले पाहिजेत. तर दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत त्यांना कोण आपल्यावरती समजा वार केले किंवा मागून कोणी पकडलं तर अशा प्रकारे स्वतःचं आपण रक्षा कशी करावी ह्याच्या माध्यमातून आम्ही हे प्रशिक्षण दिलेले आहे. त्यामध्ये लाठीकाठी प्रशिक्षण असेल, बॉक्सिंगचे पंच असतील, सेल्फ defence असेल, अशा प्रकारचे आम्ही प्रशिक्षण दिले. त्याचबरोबर एस पी कॉलेज येथे आम्ही एक तक्रारपेटी बसवली, जी विद्यार्थ्यांच्या ज्या तक्रारी असतील हे त्या ह्या तक्रारपेटीमध्ये टाकतील. आणि अशा प्रकारे मी दुर्गा अभियान हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात आला आणि विद्यार्थ्यांचा पण मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला भेटला. धन्यवाद.
एखाद्या संकटाच्या काळात विद्यार्थी अथवा महिलांनी स्वतःचं संरक्षण कसं करावं या संदर्भात या प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. विशेष म्हणजे या प्रशिक्षणासाठी तरुणी आणि महिलांनी स्वतःहून आवर्जून हजेरी लावली होती, अशी माहिती ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आली.